श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचमहायज्ञ का करावा, तो कसा करावा, पंचमहायज्ञ म्हणजे काय, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे पंचमहायज्ञ म्हणजे काय, पंचमहायज्ञ का करावा, तो कसा करावा, कोणी करावा. तर बघा, कुठल्याही मनुष्य हा जन्माला येताना 5 ऋण म्हणजेच कर्ज घेऊन जन्माला आलेला असतो. म्हणजेच त्याच्या डोक्यावर 5 प्रकारचे ऋण असतात. जसं की देव ऋण आहे, ऋषी ऋण आहे, भूत ऋण आहे, पितृ ऋण आणि मनुष्य ऋण जे आहे, हे 5 ऋण फेडण्यासाठी खूप अशा सोप्या पद्धती आहे. हे पंचमहायज्ञ जे आहे ते करण्यासाठी घरात अगदी बघा यज्ञकुंड पाहिजे असं काहीच नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हा पंचमहायज्ञ जो आहे तो करायचा असतो. पंचमहायज्ञ हा कोणीही करू शकतो. बघा, एका रद्दी पेपराचा तुकडा घेऊन त्याला एक बोट शुद्ध तुपाचं लावून बघा, हे जर हा कागद जर जाळणं हे झालं बघा, आत्ताच्या काळातील हे झालं देवयज्ञ. पूर्वीच्या काळी गोवऱ्या, चुलीतले लाकडं असायची. अगदी रामायण काळात देखील माता देखील त्या काळातील स्वयंपाक करताना थोडंसं तूप किंवा तेलाची एक तरी धार चुलीत टाकायच्या व स्वयंपाक करताना गायत्री मंत्र देखील त्या म्हणायच्या. त्यातूनच ही धर्मसंस्कृती खऱ्या अर्थाने जिवंत ठेवलेली आहे, म्हणून त्याला पंचमहायज्ञ म्हणतात. म्हणून अग्नीला थोडंसं तूप जाळून त्याला देवयज्ञ म्हणतात. तसेच स्वयंपाक झाल्यावर एका छोटासा चपातीचा किंवा भाकरीचा पोळीचा जो तुकडा आहे तो कावळ्याला देणं याला पितृयज्ञ असं म्हटलं जातं. अजूनही बघा ग्रामीण भागात महिला जेवण बनवताना कावळा ओरडला की कोणीतरी पाहुणा येणार. आपले बघा जे आजी आहेत त्या देखील अजूनही म्हणतात की दरवाजावर किंवा घरावर कावळा ओरडण्याचा आवाज आला की कोणीतरी आज पाहुणा येणार आहे असं म्हणतात. परंतु त्या कावळ्याचा आणि पाहुण्याचा काहीही संबंध नाही. आपले भूतपूर्वज हे फक्त वासाचे धनी असतात.
माणसाला दोन गोष्टी आहे, परंतु कावळा तीन गोष्टी आहे, कावळ्याकडे तीन गोष्टी आहेत. कावळ्याला एकच डोळा आहे, परंतु जी पृथ्वीवरची अदृश्य गोष्ट आहे ना ती फक्त कावळ्याला दिसते. म्हणून दशक्रिया करताना कावळा जेव्हा त्या पिंडाला स्पर्श करतो तेव्हा आपण सर्वजण म्हणतो पिंडाला कावळा शिवला म्हणजे काय, तर पितर तृप्त झाला असं म्हणतात. त्यामुळे आपल्या घरातील एक घास अन्न कावळ्याला दिलं तर आपले पितर जे आहे ते आपल्याला आशीर्वाद देतात, आपले पितर त्याने तृप्त होतात. त्यानंतर तेवढंच अन्न जे आहे ते दिवसभरात कधीही एखाद्या गायीला दिलं तर त्याला ऋषीयज्ञ असं म्हटलं जातं. ग्रामीण भागात बघा गायी असतातच, परंतु शहरामध्ये ते बघा सगळीकडेच गायी आहेत असं नाही. काही ठिकाणी मंदिराच्या बाहेर या गायी असतात, त्यानंतर तुम्ही तिथे देऊ शकता. त्यानंतर चिमूटभर साखर कोपऱ्यात मुंग्यांना खायला घालायची आहे. बघा त्यामध्ये तुम्ही अगदी पिठामध्ये साखर मिक्स करून ती टाकली किंवा अगदी चिमूटभर अशीच घेऊन ती टाकली तर त्याला ती मुंग्यांनी खाली तर त्या बघा अतिशय उत्तम, त्याला भूतयज्ञ असं म्हणतात. ज्या घरात मुंग्या साखर खातात ना तेथे सौख्य आनंद असतोच. ज्या घरात मुंग्या साखर उचलत नाही किंवा काहींच्या हातून मुंग्या साखर खात नाही तर तरी देखील मुंग्यांना साखर नक्की घाला, त्याला भूतयज्ञ म्हणतात. यानंतर मनुष्ययज्ञ बघा दिवसभरात आपण कुठलाही बघा कुणालाही चहा, पाणी, जेवण, एखादं बिस्किट किंवा अगदी चॉकलेट, लहान मुलं आलं तर त्याला चॉकलेट जरी दिलं तर तो झाला मनुष्ययज्ञ. तेही शक्य नसेल तरी बघा एखादं तुम्ही सोसायटीत किंवा ऑफिसमध्ये जाताना एखादं लहान मूल जरी आपल्याला दिसलं तर त्याला गोळ्या, बिस्किटं किंवा एखादं चॉकलेट दिलं तरी मनुष्ययज्ञ करता येतो. म्हणून हे जे काही पंचमहायज्ञ आहेत ना, देवयज्ञ, ऋषीयज्ञ, भूतयज्ञ, मनुष्ययज्ञ, पितृयज्ञ, ह्या जर आपण अगदी दररोज केल्या तर आपल्याला कितीही घरात पितृदोष असेल किंवा कितीही अडचणी येत असतील, मग त्या आर्थिक असो किंवा मानसिक असो, 100% याने फायदा होतोच. प्रत्येकाने स्वतः करून अनुभव घेऊन नक्की बघा, अनुभव आल्याशिवाय राहत नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.